मित्रांनो, आजचं जे माऊलीचं मैदान झालं त्या माऊलीच्या मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते म्हणजे नाईन वन सिक्स वजीरनं. भाई नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल आजच्या मैदानबद्दल, कसं आहे मैदान?
आजचं मैदान अतिशय सुंदर आहे आणि फाटीसुद्धा अतिशय सुंदर आहे.
हम्म. हम्म.
आजचं नियोजन हे आमच्या बैलाचं गेल्या निवरीच्या मैदानातच झालेलं होतं, जिथं आपण एक नंबर केला निवरी मैदानात, त्याच मैदानात आपली गाडी एक नंबर पळालेली, तिथं सुद्धा गाडी पब्लिकने एक नंबर केलता.
हा. हम्म. हम्म.
आणि आजच्या मैदानात गाडीनं सीमे आपला कडनीच काढलेला आहे.
हम्म. कशी पाहिलं दादा गाडी गट सेमी आणि आता फायनल आहे पळायला चांगली?
गटाला गाडी चांगली पळाली, गटाला गाडीच कोणी झोपलेली नाही आजच्या मैदानात आणि सीमेला कड आली आपल्यावर, गाडी चांगली पळाली सीमेला.
हम्म. हम्म. दादा काय सांगाल हो, बकासूर आणि वजीर असल्यावर गटाला गाडी झोपत नाही.
गाडीला स्पीड तेवढं लागते, चांगलं स्पीड लागते, कारण मागच्या मैदानात सुद्धा निवडच्या कोणी गाडी झोपलेली नव्हती, पण स्पीड अतिशय चांगलं लागते गाडीला.
हा. हम्म. हम्म. अं, दादा काय बरेच दिवस अं, आजारी होता वजीर, पण आता खऱ्या अर्थानं तो उजेडात आलाय आता.
आजारी होता तो, म्हणजे पाच सहा महिने झालं
हम्म.
बैल हा आजारी होता, त्यानंतर गुलाल कधी होत होता कधी होत नव्हता, पण आता अलीकडे दोन तीन महिने झालं कंटिन्यू बैल हा गुलालात आहे.
हम्म. दादा काय हो, एवढी मोठी टीम दिसते मित्रांनो, कोण कोण सहकार्य कोण कोण असतं वजीर सोबत?
सहकार्य भरपूर आहेत बैलाचे.
हा.
आता प बैलासह कंटिन्यू पन्नास पोरं असतातच आपल्या, आणि आज तर गावचं मैदान आहे, गावचं मैदान असल्यामुळे भरपूर मुले गावातले आलेले आहेत, भरपूर सहकार्य केलेले आहे त्यांनी बैलाला.
हम्म. हम्म. तर भया काय बरेच लोक म्हणतात की गावचा बैल असला की कडन पळत नाही, मधनं पळतो, पण वजीर सेमी कडनच काढला.
आता मागच्या मैदानात सुद्धा निवरीच्या तसंच झालं, भरपूर जण म्हणत होते की गावचं मैदान आहे त्यामुळे गाडी मधनं लागेल, पण गाडी त्यावेळी फायनलला आपली कडनं लागली आणि आपण त्यावेळेस कडनं पाहून एक नंबर केला.
हम्म. हम्म.
आणि आता सुद्धा सीमेला गाडी गावचं मैदान असून कडनच लागली आपली गाडी, आणि आता सुद्धा आपण सेमी हा कडनं पास केलेला आहे आणि फायनलसाठी गाडी पत्र झालेली आहे आपली.
हम्म. दादा कसं नियोजन लावलं, म्हणजे महाराष्ट्राचा एक नंबरचा बैल आहे बकासूर, कसं लावलं नियोजन आज?
निवरी मैदानात अतिशय सुंदर आपली गाडी पळालेली आणि त्यांचं आपलं संबंध सुद्धा पहिल्यापासून चांगले आहेत.
हम्म.
आणि गाडीची निवरीच्या मैदानात चांगली पळाल्यामुळं जो आपण त्यांच्यासाठी तिथे संपर्क साधलेला की पुढचं आमच्या गावचं मैदान आहे बैलासाठी, त्यावेळेस ते लगेच आपल्यासाठी बैल द्यायला तयार झाले.
हम्म.
त्याचे
दादा काय म्हणजे गाडीला स्पीडच वेगळं लागतंय कारण
कारण आता बैल हा आजारी होता दोन तीन महिन्यापूर्वी, त्यामुळं बैलाला स्पीड आपल्या पहिल्यापासूनच आहे, पण जरा दोन तीन महिन्यापासून बैल आजारी असल्यामुळे बैला चर्चेत नव्हता.
हम्म. हम्म. हम्म.
आता अलीकडं अलीकडं बैलाला चार पाच कंटिन्यू गुलाल झालेले, त्यांनी सगळं गुलाल एक नंबरनं झालेले.
हम्म. दादा कुठं कुठं राहिला हो वजीर?
नेवरीच्या मैदानात एक नंबर केला, आजच्या मैदानासाठी गाडी फायनलला राहिलेली.
हम्म.
आता जायगाव केसरीचं मैदान झालं, तिथं तिन्ही फेरे गाडी अंतरानं एक नंबर केलेला आहे.
हम्म. हा. तेज आणि वजीर आहे.
तेज आणि उजीर गटाला एक दोन तीन टांग, सीमेला दोन टांग, फायनलला दोन टांगानं सुट्टा नंबर केलेला आहे.
हम्म. हम्म.
त्याच्या आधी वळशात मैदान झालं तिथं सुद्धा आपली गाडी राहिली, म्हणजे भरपूर ठिकाणी गाडी राहिलेली आहे.
हम्म. दादा काय हो, म्हणजे कायम तो गुलालात असतो, पण मध्यंतरी का त्याचा बॅड पॅच चालू होता, काय झालं नेमकं?
बॅड पॅच म्हणजे जवळपास सहा महिने आमच्या बैलाला गुलालच गावत नव्हता, कारण आजारातनं बाहेर आलता आणि आजारी सुद्धा बैल होता, अतिशय आजारी बैल होता.
हम्म.
त्यामुळं सहा महिने जरा बैलाला गुलाल गावत नव्हता.
दादा काय सांगायला बकासूर म्हणजे अनेक बैल उजाडात आणायचं काम करतोय.
करतो. आत्ता सुद्धा सीमेला अतिशय सुंदर पळाला.
हम्म.
हम्म, तो मागच्या मैदानात सुद्धा निवरीच्या मैदानात जे आपण एक नंबर केला तिथं बैल खऱ्या अर्थानं आपला उजेडात आलेला आहे.
हम्म. हम्म. बा काय सांगाल म्हणजे सेम सगळ्या टाचच गाड्या होत्या आज.
सीमेत त्याच गाड्या होत्या, जरा खालनं गाड्या आमची फसल्या झाल्या त्या सीमेत, पण निकालावर अतिशय सुंदर गाडी पळाली.
शं हम्म. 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 अं, मित्रांनो हे भैया पिन असते. अं, भैया नमस्कार.
नमस्कार.
भैया तुम्ही अं, कायम मी बघतोय वजीर संघ असते, आज खूप खुश होता सेमी फायनल.
आता सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे आम्ही काय वजीरचं मालक नाही, आमचे मालक प्रकाश शेठ, बाबू शेठ आणि आबा.
हम्म.
आम्ही बैलावर आमचं लय प्रेम आहे. आम्ही साखरवाडीतून बैलासाठी येतो. आम्ही दरवेळेस म्हणजे बैलासोबतच असतो.
हम्म.
आम्ही तिकडनं एक पंचवीस तीस पोरं, इकडची पोरं असे दरवेळेस तुम्ही तुम्ही मागाशी पण म्हणला की तुमचं काय ग्रुप मोठा आहे.
हम्म.
आम्ही पन्नास साठ पोरं तरी आम्ही मैदानावरच असतो.
हम्म. दादा काय सांगाल हो, सहकार्य असल्याशिवाय बैल गुलालात राहत नाही.
नाही, आता सहकार्य म्हणजे बघा की आता तुम्हाला सांगतो, आमची गेल्या वेळेस निवरी मैदानात पण गाडी फायनलला राहिली, तर तिथं सुद्धा आमची पोर होते.
हम्म.
त्या वजीरचा विषय कसा आहे, वजीरला दाट पब्लिक लागतं. कमी पब्लिक असल्यावर की तो पळू शकत नाही. खरं दाट पब्लिक असलं का नाही, तो खरोखर पब्लिकला लय म्हणजे तोडून पळतो. तुम्ही आज सुद्धा बघितलं, गेल्या मैदानात आमच्यावर टीका केल्या की वजीरचं असं झालं तसं झालं म्हणून गाडी लागली.
हम्म. हम्म.
वजीरनं आज त्यांना सिद्ध करून दाखवलं की खरोखर पब्लिकचं बेताड काय आहे ती. का तर गेल्या वेळेस कशा आमच्यावर टीका झाल्या होत्या की गाडी अं, त- म्हणजे चाच्यांना गाडी बैलाचं शिपूट चावलं, असं झालं तसं झालं.
हम्म. हम्म.
आज वजीरनं दाखवून दिलं खरं पब्लिकचं बेताड काय ते. आज बैल तोडून पळाला पब्लिकला आणि आम्ही आज सुद्धा पब्लिक खूप दाट लावलं होतं.
हम्म. आणि दादा पब्लिक पिन खूप होता आज माहुली मैदानात.
हो, पब्लिक खूप होतं. त्या सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे आज जवळजवळ आम्ही पन्नास साठ तर वजीरभर असतोच. खरं गावची पोरं धरली का नाही तर आज एक ऐंशी ते नव्वद पोरं तरी.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे टी शर्ट असं बघितलं का नाही, सगळं निळ निळ सगळीकडे वजीर नऊशे सोळाच.
हम्म.
आज चर्चा चालू आहे मैदानावर की बैलच म्हणजे चांगला असं ही या.
मित्रांनो बघा सगळीकडे आहे ना नुसतं वजीर सोळा त्यांचा टी शर्ट दिसतो, एवढं प्रेम मिळतंय, कसं वाटतं?
आज बारक्या मुलांपासून ते माणसांपण म्हणजे सगळ्यांना सगळ्यांना वजीरचं टी शर्ट घातलेलं आहे. का गावचं मैदान आहे आणि बैल असं नाही की गावचं मैदान आहे म्हणून टी शर्ट घातलेले आहेत. का तर बैल पहिल्यापासून आमचा नामांकित आहे आणि बैलानं पहिल्यापासून नंबर केलेले आहेत. मोठ्या मोठ्या बैला संग त्यानं नंबर केलेले आहेत.
हम्म.
फक्त बैल चर्चेत का राहत नाही. सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे आता युट्यूबरांचं कसं असतं यात तुम्हाला सांगतो.
हम्म.
आता मग तुम्हाला राग येऊन देऊ नका. विषय काय होतो माहितीये का, आता गाड्यांचा विषय कसा, मोठ्या मोठ्या जर बैलांना नंबर केलं तर लगेच मुलाखतीला त्यांच्याकडे जाते युट्यूबर, बरोबर का?
हम्म. हम्म.
तसं आता आमची गाडी सुद्धा आहे का नाही, एक दोन महिन्यापूर्वी एक अं, पाच महिन्यात अं, म्हणजे गे- गेल्या महिन्यात एक पाच वेळा तिनं गुलाल केलेला आहे.
हम्म.
खरं तो एक नंबर ना. आता किरण आपांचा भारत त्यांच्या संघ एक नंबर केलता, छोट्या भारत संघ सात हजार सात.
हम्म. हम्म.
शारदा पाटील पुणे त्यांच्या लक्षासोबत एक नंबर केलता.
हम्म.
अशा भरपूर बैलांसोबत त्याने एक नंबर केला. खरं तिथली आमची एक सुद्धा मुलाखत आलेली नाही. मग जर मुलाखत जर असं कोण घेत असतं तर आमचा सुद्धा बैल असा चर्चा झाला असता. आज बैल ह्याच्यात चर्चेत कशामुळे येतो तर नव्वद टक्के सोशल मीडियामुळे येतो.
हम्म.
इंस्टाग्राम म्हणा, युट्यूब म्हणा, त्याच्याहून आज सगळ्यांना बैल कळतो कुठला पळतोय कुठला नाही.
हम्म.
मग तिथं जर आमचा बैल तिथपर्यंत पोचत नसेल तर मग बैल चर्चेत येऊ शकत नाही ना. बैल मस्त पळतोय, बैल पहिल्यापासून पळतोय, तो बैल क- माहित नसण्याचं कारण एकच आहे फक्त सोशल मीडिया.
हम्म. हं. तर मित्रांनो आहे ना, खरंच अं, वजीर पळतोय का तर पळतोय भाया, काय सांगता?
हा वजीर पळतोय, त्याचं कसं आहे म्हणजे पहिल्यापासून पळ आहे, त्यानं अनेक बिनजोड गाजवलेले आहेत.
हम्म.
तो मुंबईच्या पण पब्लिकला पळलेला आहे.
हम्म.
एक वेळ तो ह्या साईडच्या पब्लिकला पळू शकत नाही का तर मुंबईचं पब्लिक तुम्हाला माहिती आहे, दाट पब्लिक असतं, ती पब्लिक चिरून पळायला त्याला पब्लिक चिरून पळणारच बैल पाहिजे चांगलं.
हम्म. हम्म.
त्यानं तिथलं सुद्धा पब्लिक चिरून पळलेला आहे आणि तो पब्लिकला कधी असा भेलेला नाही की पब्लिक बघून आता काय बैल असतात बाबा, पब्लिकला दिसलं की तास ब- बदल असतं. तसं वजीरचं नाही, गेल्या पण सुद्धा मैदानात त्यानं दाखवून दिलं आणि ह्या सुद्धा मैदानात बघा त्यानं तास म्हणजे बदलतच नाही. त्याला जेवढं दाट पब्लिक असेल तेवढा ते पोहतो, जेवढा त्याला त्याचा आवाज जाईल ना कानावर त्याचं नाव घेऊन वजीर वजीर, तसं त्याला कळतं, तसा तो स्पीड धरतो वजीर. आणि खालनं जर गाडी निघली अंतरान का खालनं त्याला आहे त्याचा म्हणजे त्याला तळ चांगला आहे ब- बैलाला, खालनं जर गाडी निघली का नाही तर मग पुढे निकालावर काही विषयच नाही.
तर मित्रांनो, लय मोठी मुलाखत घ्याय नको दादा, धन्यवाद.
हो चालते, धन्यवाद.